लग्नाला जायाचा, जायाचा लग्नाला. तर कशात सगळे एका नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक हार्दिक मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि आता तुम्ही मागं कपाट ओपन बघताय, कारण की तयारी चालू आहे. सगळं काय घेतोय मी आणि कसली तयारी, तर ज्या दिवसाची आम्ही आता गेले एक सहा पाच महिने वाट बघतोय तो दिवस आज शेवटी फायनली आला आणि त्याची आता ही तयारी चालू आहे. तर प्रणितचं लग्न केळवणाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. तर आता बॅग पॅकिंग चालू आहे. सगळे कसे एक्सायटेडमेंट अशी अशी वाढलेली आहे की काय सांगता येत नाही आहे. हळदीच्या कुर्त्या आणलेल्या आहेत, लग्नालाही झालेलं आहे. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं, त्याचा पण व्हिडिओ बघितलं. म्हणून मग माझी इच्छाच नाही झाली की असं काय आता हे झालं. त्या दिवशी बी एम सीचं इलेक्शनचा रिझल्ट लागला, मग तेव्हा एक मूड नाही झाला म्हणून मी नाही केला. मग आणि काल दादांचं असं कळलं की आणि काल अग्नी झाला, मग त्याच्यावरती नाही इच्छा, मन तयार नाही झालं ब्लॉग बनवायला. मग जेणेकरून मग आज आता बोललो बॅग पॅकिंगचा व्हिडिओ बनवूया आपण. आणि आता सगळं काढलं आहे, कुर्ते, लग्नाचे कुर्ता, हळदीचा कुर्ता, आणि आता जायचं कपडे, यायचे कपडे सगळे असे एक व्यवस्थितपणे भरायचे आणि मग बॅग पॅक करायचे आणि मग निघायचे. तरी पण दोन तीन गोष्टी आहेत ज्या आणायला जाणारच आहे बाहेर, ते तुम्हाला कळेलच काय काय आहे ते. पहिल्यांदा असं काहीतरी लग्न आहे आणि जातोय तर सुचत नाही, तरी पण ड्रेस पूर्ण घेतलेले आहेत. हा आज रात्री निघताना, तो उद्या हळदीचा, म्हणजे वरती सकाळचा दिवसभर टी शर्ट, मग रात्री कुर्ता, खाली जीन्स पॅन्ट, लग्नाचा कुर्ता म्हणजे लेंगा आणि कोटी, आणि हे मग स्पेअर घेतलेले आहेत तरी जोड असं आहे. आणि सगळ्याला चप्पल एकच आहे. <laughs> तरी अजून काय घ्यावं हे सुचत नाही आहे, तरी एकदा बघू, कारण की दिवसाच्या ह्याच्यानुसार मी सगळं हे केलेलं आहे की ह्या दिवसाला हे हे ड्रेस, असं असं सगळं काय. तरी अजून ब्रश, दाताचा ब्रश, केसांचा ब्रश, परत कॉलगेट आणि पण लागेलच. झाली बॅग रेडी झालेली आहे. ब्रश आणि पण घेतला, कुठे गेला ब्रश? कुर्ते, जीन्स पॅन्ट, स्पेअरमध्ये एक ड्रेस ठेवलेला आहे. हा रात्रीचा ड्रेस आहे. आता बघू अजून काय लागतंय ते. तर काय ना, बॅग बिग भरून झालं आणि मग तसंच झोपूनच होतो. दुपारचं जेवण आणि झालं, झोपूनच होतो. आता उठलो, सगळी काय तयारी चालू आहे. गाडी बिडी धुवायला सौरभ गेलाय. लोचनाने पण कामातून एक सात साडेसातच्या दरम्यान येतील आणि मग आठ वाजता आम्ही सगळे निघू इथून. बघू काय कसं होतंय ते. पण पहिल्यांदाच लग्न आहे तर एक वेगळी अशी एनर्जी बोलतात, एक हॅपीनेस असतो, खुशी असते, खुशी ती अशी एक वेगळी अशी बघायला भेटते. आणि तर काय माहिती आम्ही कधी असे एकत्र म्हणजे पिकनिक होती तेव्हा बघायला भेटलो, पण त्याच्यानंतर मग असं एखादा कुठल्या प्रोग्रामला कोण कसा आहे हे अजूनच आम्हाला पण कळेल की काय कसं कोण वागतो, काय काय करू शकतो आम्ही, कुठल्या लेवलपर्यंत जाऊ शकतो मस्ती करायला, काय कसं. त्या आज आत्ताच एक चालू ब्लॉग लेट येतील कारण की आता मला प्रणितला विचारावं वायफाय गावी आहे का म्हणून कुणाकडे. बरं झालं तर आता लगेच विचारून घेतो मी त्याला. तो वाजलेत आता आठ आणि निघालोय मी. आणि बरोबर टायमिंगवरती तरी एक सौरभला यायला तरी अजून अर्धा तास जाय. बोललो की जाऊन आपण तोपर्यंत साहिल आणि आहे, साहिलचा मर्डेकरचा फोन आलेला की ये म्हणून झालं असेल तर, मग बोललो जाऊया म्हणून निघालोय. एक्साइटमेंट काहीतरीच नेक्स्ट लेवलला. आज त्याचा साखरपुडा झालाय आणि आता उद्या हळद, आम्ही पोचू आता रात्री, मग हळद आणि परवा दिवशी लग्न, मग वरात आणि मग बॅक टू टाऊन. मजेशीर एक हा एक म्हणजे वेगळाच अशी वाईब आहे, वेगळीच वाईब सेट झाली आहे वातावरण आणि सगळं. असा काहीतरी लुक आहे माझा. आणि आता मी आहे साहिल मर्डेकरच्या घरी, मांदारीच्या नाही, मर्डेकरच्या घरी आहे. भावान कॅमेरा घेतला नाही पण जरा म्हणजे नीट व्यवस्थित ठेवायला पाहिजे. स्पीकर आहे, माझी बॅग आहे, त्याची बॅग तो वरती घेऊन गेलाय. आणि आता आम्ही निघू, इथून जाणार लोचनच्या घरी, तिथून मग सगळे निघणार. सौरभ, ऋतिक आणि कल्प्या हे निघालेत, ते आता येतील दहा पंधरा मिनिटात. आम्ही तोपर्यंत इथून जाऊ सामान घेऊन. मग निघालो की तुम्हाला सगळे दिसतील कोण कोण आहेत आणि कुठे कुठे कसे कसे बसणार आहेत ते सगळं. तर साहिल कसं वाटतंय?
आज thanks to my mom, thanks to my dad. आज मला खूप छान वाटतंय. मी माझ्या मित्राच्या हळदीला जातोय, मी मोठा झालोय. काय आता बाई, आणि मजा करायची, मजा करायची, बस एवढाच आमचा प्लॅन आहे.
स्पीकर, बॅगा, भाई नवीन कॅमेरा घेतला ना.
हे बघ, आता कसं आहे माहिती आहे का?
एफर्ट्स बघा, एफर्ट्स बघा भावाचे एफर्ट्स.
आणि आता आता सगळ्यांची एंट्री झाली की माशी. Copyright copyright copyright.
Lochan Mardekar, तुषारदा भाव, हितेश कव्वा, हा ह्याला कट करणार मी, ह्याला दाखवणारच नाही ब्लॉग मध्ये. ए ह्याला सांग, ए लोचन, लोचन ह्याला आताच सांग बाजूला बघ, हा मुद्दाम कॅमेरा समोर येतोय. हा कॅमेरा समोर मुद्दाम येतोय. हा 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 नाईट ड्रेस घालून का आला?
अलिबाग मानगाव, मुंबई अलिबाग मानगाव, लवकर गाडी भरा, ड्रायव्हर अप्पा.
चार लोक म्हणतील सोन्याची ही पोरी कोणाची, टाकली सोन्याची ही पोरी.
लग्नाला जायाचा जायाचा लग्नाला. तर फायनली आम्ही निघालोय सौरभच्या गाडीमध्ये. सौरभ, साहिल मर्डेकर, दोन्ही साहिल आहेत, मांजरे आणि मर्डेकर, ऋतिक, कल्पेश, मी. लोचनच्या गाडीत त्यांचा मित्र हितेश, लोचन, माळी, तुषारचा भाव आणि तिकडे कौवा.
ऐक ना, मी ग्रुपवर
दाखव दाखव तिकडे, एक खाली घे जरा, दाखव यांना.
हा हा बघा, माळी, कौवा. हा हा, चल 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 चला.
खाली ठेवणार जातो, आवाज कसा येणार वर?
किरुष्का गाना सुनने का क्या किरुष्का? Hotel new Milan, Hrithik, Saurabh, Sahil, Hitesh, accident boy.
एवढा मी
Accident boy दिखा.
दोन्ही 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 ऍक्सिडेंट बॉय.
दाखव दाखव, हात दाखव कुठं पडला ते.
पाय मजबूत दुखतोय पण पाय नाही दाखवू शकत.
तुझ्याकडे गाणं लावणार लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल द्याल का?
संभाडाचं. ए ए माझा रॅप ऐकून सलांगडा बी पळाला पाहिजे.
हा लंगडा पळा.
लंगडा पळेल भावा. एन्जॉय एन्जॉय कमी नाही करायचं.
डीजे ठेवला असताना कसा कधी गेला?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का?
लंगडा घोडा आला, लंगडा घोडा. तसं कल्प्या कुठे आहे?
घोडा लंगडा
रायडर बॉय आलेले आहेत.
आला
तो कल्प्या तुला शोधायला पुढे गेला.
एवढी पळवली गाडी एवढ्या.
अरे काय गाडीच पळत नाही.
फायनली आम्ही पोचलोय प्रणीतच्या गावाला आणि भाई डेकोरेशन बघू शकता तुम्ही. आल्या आला थोडा धिंगाणा झाला, तो शूट करायला भेटला नाही, पण भाई ते एक मजा आली. गाणे बिणे लावून फुल एंट्री.
टाइमपास करतील आता.
कुठं कुठं खाली जागा? नवरदेव भाई, नवरदेवाच्या गावाला आलोय आम्ही. हीच स्माईल फोटो मध्ये सगळीकडे एकच स्माईल बस. तू नको येऊ बाबा, तू नको येऊ, तू नको येऊ.
याच्या पुढे शेवटचे दोन दिवस हसतोय, हसून घेऊ दे भाई त्याला, नंतर भाई हस हसशील हसशील.
आला आला तुषार पण आला.
पालवी इकडे अजून गेली ती.
लवड्या हसरू आला.
बाई, चड्डी चड्डी खाजवू नका, चड्डी खाजवू नका, खाज थांबते दोघांनी.
बाबा, लवडे आहेत रे आई.
आल्या आल्या विंचूचं दर्शन झालंय.
दुखायला मी बरोबर आहे.
विंचू दाखव ब्लॉग मध्ये.
विंचू दाखव, तगडा होता विंचू.
ए, सुकलेली पाल पाहिजे तकण्याला.
आई.
सुका तकना कुणाला हे लाग तेच लागतं.
एक एक.
मी हाय कोली सुरीला डोली गे मुंबईच्या किनारी, भरतेन कोले हानल्यान डोली ग चल जाऊ बाजारी. ए, मी हाय कोली.